नमस्कार मित्रांनो आणि यूट्यूब फॅमिलीनो, तर आम्ही कुठं आलेलो आहे? कुठं आलो आहे आपण?
पुण्याला.
कशाला आलो?
आजीच्या डोळ्याच्या ऑपरेशन.
आता कधी जायचं टेंभुर्णीला?
जवळ आजी ठेवत नाही तवर जायचं.
आणि तुझं पप्पा तर म्हणत की उद्याच्या.
पप्पाचं काय ऐकू नको. पप्पा लय येडे.
का?
अगं पप्पा म्हणतात स्टॉक संपला की या आणि म्हणतात उद्या या. मग की तर पप्पा येऊन झालं.
तर एक आनंदाची गोष्ट म्हणजे Pragati Gaware YouTube चॅनलला 1 मिलियन झालेले आहेत. आज परीच्या कॉमेडी व्हिडिओला 1 मिलियन झालेले आहेत. तर आज इतकं भारी वाटतंय. पण एक अशी गोष्ट आहे की आम्ही सेलिब्रेशन करू शकत नाही. आम्ही आहे पुण्यात आणि परीचे पप्पा आहे टेंभुर्णीमध्ये, त्यामुळं 1 मिलियनचं सेलिब्रेशन आम्ही करू शकत नाही. तरी बी संध्याकाळी छोटासा केक आणून आम्ही परीचं 1 मिलियनचं सेलिब्रेशन करणार आहेत. तर तो बी तुम्हाला व्हिडिओ नक्कीच बघायला मिळेल. व्हिडिओ कंटिन्यू बघा. बघूयात परीच्या करामती, चिऊच्या करामती. परी, तुला 1 मिलियन झाले, कसं वाटतंय?
छान वाटते.
होय. तर इथं हायवे रोड जवळ असल्यामुळं जास्त गाड्यांचा आवाज येतोय आणि आतमध्ये म्हणजे मम्मी आराम करते आणि चिऊ बी झोपलेली आहे. त्यामुळे म्हटलं चला आता गॅलरीत बसूयात आणि करूयात व्हिडिओ.
आई मम्मी, आणि तिथं एक गाडी आलती आणि बोर बांधलाय तिथं.
होय.
हा.
तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. काय काय
<laughs>
काय काय कुणाचं काय?
Happy birthday to you, happy birthday to you मन काय ते?
दाव केक.
तिकडे जाऊ. केक कुठे? केक कुठे?
केक कुठे? आता सगळे आले म्हणून बोल ना. तर इथं आहे 1 मिलियन इथं आहे परी. कॉंग्रॅच्युलेशन परी. Thank you म्हण की.
नीट नीट नीट.
ऐ चिव्या, ऐ चिव्या, तुझं 1 मिलियन झालंय, पार्टी. आ तुझ्या पप्पाकडनं पैसे मागून घे.
पप्पा पैसे.
घेते ना?
पप्पा ते बोल दिलेत का पैसे इकडे?
माझ्या फोन पेला मागून घे, आपण पार्टी करू इथं हॉटेलला जाऊन सगळ्यांना घेऊन. तो तुला गिफ्ट दिलं तिने 1 मिलियनचं घड्याळ. Thank you म्हण तिला.
Thank you.
हां, मग चला कापा कटिंग, केक कापा.
ए कटिंग काय घ्यायची?
अगं केक काप म्हणलं का, बस खाली गुडघ्यावर चिवला घेऊन. हां, केक कापायचा.
घे तिला, बस तिला, घे पुढं.
चल इकडे.
जवळ की क्या ग, जवळ की परी तिला.
थांब थांब थांब, एक मिनिट, हे कर.
न्यू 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 न्यूच आहे ती. चांगलं आहे न्यू न्यू.
हे घातल्यावर तिला काढ म्हणते ती.
काय आहे? New new.
चिव, इकडे बघ.
चिव.
थांब एक मिनिट.
पप्पा पेटवते.
नाही येत.
नाही काय होत, मी आहे. काय होत नाही. कॉंग्रॅच्युलेशन म्हणायचा.
पूर्ण मोठीच आहे. मधला का साईडला?
कॉंग्रॅच्युलेशन परी. काप की जरा चांगला केक. <laughs> चिवड्याला चार.
चिवड्याला चार.
नाही काय होत, तिला मोठी आहे कॅन्डल. चिवला चार, चार केक चिवला.
चिवला चार.
थोडासा तुकडा काढा.
हा.
<laughs> तुकडा काढ म्हणल्यावर चाकूचा तुकडा केक पुरायचा नाही का तुला? आय चिव्या, दिदीला चार, दिदीला चार कॅडबरी चार.
हातच घेऊन सगळं चालेल ती. चिव, इकडे बघ.
चिव.
थांब एक मिनिट.
पप्पा पेटवते.
नाही येत.
नाही काय होत, मी आहे. काय होत नाही. कॉंग्रॅच्युलेशन म्हणायचा.
पूर्ण मोठीच आहे. मधला का साईडला?
कॉंग्रॅच्युलेशन परी. काप की जरा चांगला केक. <laughs> चिवड्याला चार.
चिवड्याला चार.
नाही काय होत, तिला मोठी आहे कॅन्डल. चिवला चार, चार केक चिवला.
चिवला चार.
थोडासा तुकडा काढा.
हा.
<laughs> तुकडा काढ म्हणल्यावर चाकूचा तुकडा केक पुरायचा नाही का तुला? आय चिव्या, दिदीला चार, दिदीला चार कॅडबरी चार.
हातच घेऊन सगळं चालेल ती.
हा, चार दिदीला. <laughs> चार की चिव.
ती दे, ती ती दे, ती दे. हा, चार ते.
आणि चार.
चार.
हा, इकडे बघा.
इकडे बघ, इकडे. हा, छान छान.
छान छान.
आता म्हण हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे नाही, कॉंग्रॅच्युलेशन मग.
नाही, त्यात नको ठेवूस, काढते गोष्ट आता.
हा, चार दिदीला. चार की चिव.
ती दे, ती ती दे, ती दे. हा, चार ते.
आणि चार.
चार.
हा, इकडे बघा.
इकडे बघ, इकडे. हा, छान छान.
छान छान.
आता म्हण हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे नाही, कॉंग्रॅच्युलेशन मग.
नाही, त्यात नको ठेवूस, काढते गोष्ट.
काय?
कुठं चालली?
खाली खेळाय.
खाली खेळाय? आणि त्या हाताला काय लावलंय?
टिकर.
का?
मग लावतच नाही काय?
आणि लावत असतात काय? तर यूट्यूब फॅमिलीला thank you म्हणा.
Thank you, bye bye.
असाच सपोर्ट करा म्हणाव.
असंच सपोर्ट करा. आई तुला एक दाखवते हो.
हां हां.
उघडला रातचा.
होय.
हा.
कोणी लावलं ते तुला?
मी अंकुली.
तू लावलंय?
हो.
होय.
चॉकलेट बिडले सांगतो होती.
कुठे?
ह्या चॉकलेट बिडले ह्याच्यातल्या.
ह्या चॉकलेटमध्ये मिळलं होय.
हा.
काल बंदूक बिंदूक बी मिळली होती ना, घड्याळ?
हा, ते चॉकलेट मध्ये.
होय.
म्हणजे ते कुरकुर. आहा.
छान छान. आता खाली खेळायला चालली का तू?
हा, ते बिस्किटचा पुडा दे का कुत्र्याला.
बिस्किटचा पुडा देऊ खाली कुत्र्याला?
हा. हा, ते कुत्रा आहे मम्मी, आपलंच आहे कुत्रा.
होय.
मामा नवीन गाडी आणली, पिकअप.
होय.
हा, डीजेची.
बर बर.
दीपक रोड.
कालचं सेलिब्रेशन छान झालं ना?
हा.
केक.
पण पप्पाच नव्हतं, मजाच नाही आली.
पप्पा नव्हतं म्हणून मजा आली नाही ना?
हा.
पप्पा पाहिजे होता ना?
हा, मग ती बारी उडवला असता, परत तिथं फुगही लावलं असतं.
का नाही?
हा.
आपण इकडं, पप्पा तिकडं.
हा, मग पप्पाला म्हणलं होतं की चला आमच्यासोबत, उद्या 3 मिलियन होणार आहेत.
1 मिलियन रे बाळा.
1 मिलियन झालं, पप्पा आलं नाही म्हणून कंटाळा आला.
होय. बर, जाऊ दे. आपण टेंभुर्णीला गेलो ना, अजून एकदा सेलिब्रेशन करू. हा.
हा.
हां, जावा खेळायला.
अगं, बिस्किटचा पुडा मागितलाय.
बरं, देते, चला.